तुम्ही टेन्शन नका घेऊ ना. आ शकुनीबाई, तुम्ही टेन्शन नका घेऊ, होय काही नाही काही मार्ग निघन. हा, काही नाही काही मार्ग निघते, टेन्शन नका घेऊ. पहिले तुमच्या नवऱ्याचं होतं तर बिलकुलच कटलं का नाव?
नाही व निर्मला, नाव म्हणजे कसं खाली आलं सगळ्यात, तिच्यावाल्या खाली आलं. माझ्या जाऊचं पहिले चढलं, तिचं सातबाऱ्यावर पहिले नाव चढलं आणि खातेधारक बनली ते डायरेक्ट, म्हणजे सगळं तिच्याच अकाउंटमध्ये जमा होणार आहे आता. झाले तरी दोन वेळा काढले तरी तिनं पैसे, मग एकही रुपया दिला नाही. आणि आता माय नवरा तर मेला बिचारे, तर आता माय नवऱ्याच्या ठिकाणी माय नाव पाहिजे होतं का नाही? हा, मी मोठी आहे आणि माय नवऱ्याचं नाव मेन होतं तर त्याच्या ठिकाणी माय पाहिजे होतं. तर आता तिचंच आलं. आता मला आता पाहतो ना आता काय जसं जसं जमन तसं, काही नाही काही तर खटपट करावंच लागन.
हो, माहिती आहे का, मार्ग लय राहते, करणारा व्यक्ती पाहिजे, मार्ग लय राहते, लय हे राहते पर्याय. टेन्शन नका घेऊ तुम्ही, होते काही नाही काही होय ना. यायले म्हणलं चहा प्यायले या, तर ह्या पटकनच पहिले आम्ही आपण बोलतच राहिलो आणि ह्या चहा पिऊन गेले बी. ह्या बाकीच्या हा आणि अंजनी बाई तर अशी आहे बाई, आ का जागची उठतच नाही, आ जागची उठतच नाही. त्याने म्हटलं चाय प्यायला चालावं, ते म्हणते मी पिऊन आली. हा, पहिलेच पिऊन आली अंजनी, आपण दोघीच राहिलो होतो.
इथं चाय मस्त भेटते हो पण. हा निर्मलाबाई, इथं चाय मस्त भेटते निर्मला, नाही?
किती वेळच्या गोष्टीच करत राही हाय बाई, यावाल्या चालते का नाही चालत घरी? हा काचा बंदा दिवस इथं सिटीतच काढते का? झाले ना आता फॉर्म मार्म भरणं. अहो ती बहीण नाही का लयच गोष्ट माय, निर्मलाबाई लय गोष्ट माय. का हो निर्मलाबाई, घरी गिरी चालायचं नाही का हो, इथंच बसायचं? हा मस्त बसल्या दोघी जणी आरामशीर. हा बापा बापा, आ बसलो बाई आता काय करतं मग. आ असं कोणतं मोकळं बसायला भेटते आपल्याले, कोणत्या ना कोणत्या निमित्तानं बसलो तर चाय नाश्ता पाणी झाला आता, मस्त समोसे चाय. तुम्ही तर खाल्ला व चांगला. हा ना मला आम्हाला म्हणता दोघीले बसलो बसलो. हा बसलो तर काय जातं आता, हे शकुनीबाईचं बिचारी दुःखी आहे तर थोडंसं बसाच लागन. अहो काही नाही होतो शकुनीबाई, टेन्शन नको घेऊ, होईन बरोबर होते, टेन्शन नको करू, फक्त तू होप नको सोडू आणि डटून राह चांगली. हा कागदपत्र की जोड त्याले आणि जाऊन पाय अधिकाऱ्याजवळ, होते बरोबर.
हो आता काही नाही काही करतोच ना आता, काय केल्याशिवाय कसं जमणार, तसंच थोडी राहू देतो.
चाला ना व, चाला ना घरी. हा अंजनीबाई आहे तिथं, चंदाबाई बसली, चाला ना घरी. हा चंदाबाई आले न झालं ना त्याचा फॉर्म गिम भरून, चाला. चाल ना बाप्पा चाल. थोडं थोडं समजून राहिलं आता मला. हो थोडं थोडं समजून राहिलं आता. चांगला जर मन लावून अभ्यास केला ना आणि लक्ष दिलं ना तर समजते की मस्ते. चार वर्षाचा गॅप पडला म्हणून काय झालं, समजते की मस्ते, पण थोडंसं डोक्यातलं ते बाकीचं काढून याच्याकडे लक्ष दिलं तर होते की ते. हां आज मी ना बिलकुल मनात ते मायवाल्या विचार नाही आणला लग्नाचा फग्नाचा माझ्या नवऱ्याचा गी. तर आज पाय बरं मला समजलं, आज नुसतं डोकं त्याच्यातल्या त्याच्यात ठेवलं तर फक्त थोडंसं जास्त लक्ष द्यावं लागते थोडंसं बाकीपेक्षा. आता बाकीचं कसं कंटिन्यू कंटिन्यू तेच आहे आणि त्याचा गॅप नाही ख्याप गॅप नाही पडला आणि काही नाही पडला, तर त्याचं कसं रनिंग आहे, मला थोडं जास्तच लक्ष द्यावं लागते.
काऊन राणी ती एकटीच बसली? हा मग अभ्यास करून राहिली का इथं गार्डनमध्ये?
हो सर, ते सरनं शिकवलं ना तर ते डबल रिपीट करून राहिली, तर समजलं की मजलं, म्हणून ते वाचावं. काय करावं मग आता, वर्गात क्लासमध्ये ब ब्रेक झाला तर बसाव आणि गमत नाही नुसतं सारखं क्लासमध्ये, म्हणून मग हे गार्डनमध्ये आली, थोडंसं पुस्तकच घेऊन आली, मग बसावं म्हटलं इकडं.
आणि बाकी तुझ्या मैत्रिणा त्या नाही आल्या का? तू एकटीच बसली का?
सर त्या नाही का काय सांगू आता ये ह्या सरले, आता ते तर तिच्या बॉयफ्रेंडसोबतच बसते, बाकीचे फोनवर हे ते, मी काय करू, मला पागल झाल्यासारखं लागते बापा त्या क्लासमध्ये. ब्रेक झाला का नुसते मोबाईल काढू काढू मोबाईल काढू काढू जे बोलत बसते जे बोलत बसते, पाटा फिरवून पाटा फिरवून, हां उलट्या टिलट्या. तर मग आपण काय बोलावं त्याच्यासोबत, आपल्यासोबत बोलायलाच कोणी नाही आहे, मग बसावं आपण इथंच गार्डनमध्ये तेवढंच त्याचं ते असन तसन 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 गोष्टी ठेवायला इकडंच बरं आहे, जाऊ दे तिकडं. नाही सर, ते मला नाही इथं थोडं शांत वाटते आणि इथं थोडं वाचता पण व्यवस्थित येते आपल्या कॉलेजच्या गार्डनमध्ये, म्हणून बसली होती. आणि तुम्ही कुठं चालले सर?
नाही, माझा क्लास आहे आता, माझा पिरियड आहे, तर मी चाललो होतो, तर तू दिसली इथं गार्डनमध्ये, तर म्हणून म्हटलं बोलाव काय चालू आहे काय नाही, अभ्यास कसं काय चालू आहे कसं काय नाही.
चांगलं चालू आहे सर, चांगलं चालू आहे.
राणी तुला एक विचारू का तुम्ही?
काय विचारते बाई आता हे सर? हां विचारा ना सर, विचारा.
अं, तुला माझ्यासोबत बोलायला आवडत नाही का ग राणी? अं, केव्हाही पण मी तुझ्यासोबत बोलायला आलो का तू नाही का असं म्हणजे चेहऱ्यावर बारा वाजल्यासारखीच करतं अशी, म्हणजे ना जसं काही अं, म्हणजे अं, तू ना असं म्हणजे घाबरल्यासारखीच करतं, काहून अशी करतं का? मी माणूसच आहे ना, अं, कोणी अं, हे थोडी आहे, तर तू असं काहून करतं घाबरल्यासारखी?
सर तुम्ही सर आहे आणि सरले कोणी पण घाबरते सर, टी स्टुडंट म्हटल्यावर.
सर लोक माणूसच असते, हा तुमच्या भविष्यासाठी रागवा लागते आम्हाला, नाही तर आम्ही काय बिनफालतूच रागवत थोडी फिरत असतो, असं काही नाही आहे. हा तुला जर काही प्रॉब्लेम असला किंवा काही बिंदास बोलत जा माझ्यासोबत, असं काही नाही. चल मी जाते, माझावाला क्लास आहे आता, पिरियड आहे माझावाला, उशीर नाही करता येत मला, चल जाते. आणि तू तू पण जा तुझ्यावाल्या क्लासमध्ये.
हो सर, हो हो हो. काय चालू आहे या सरच्या मनात काय नाही. बाकीच्या पोरीसोबत एवढे नाही बोलत ना, माझ्यासोबत लयच जास्त बोलते आणि चांगले बी बोलते, तसे चांगलेच आहे म्हणा हे सर, पण मला भेव लागते कधी कधी का बा आपण कोणाच्या प्रेमा प्रेमात अडकाव नाही आणि रोशनीसारखं नाही व्हावं मायवालं.
हे राणी ना मला घाबरतेच काहून तर. मी गेलो हिच्याजवळ बोलायला काही दचकतेच नसती. कोणाशी दचकते तर काय माहीत. अलगच आहे पोरगी.
हे सर हाय मस्त, पण खरंच खूपच छान आहे पो सर. दिसायला जेवढे स्मार्ट आहे ना तेवढेच मनाने चांगले आहे. किती चांगले समजून सांगते. पण आपलं काही जमणार नाही, जाऊ दे, आपल्या कोणत्या फायद्याचं नाही. पण मी ह्या सरविषयी एवढा विचारच काऊन करतो? हे सर आले का मला एकदम असं म्हणजे वेगळीच फिलिंग काऊन येते? ह्या सर आले का असे बोलाले म्हणजे मी एकदम लाजल्यासारखी होतो, अवघडल्यासारखी होतो. मला असं काऊन वाटते का ह्या सरविषयी? आणि असं कधीच कोणाविषयी नाही वाटलं मला. ह्या सरविषयी थोडं जास्तच वाटते. आणि हे सर हाय मस्त पण.
मी ही राणी लय शांत स्वभावाची आहे, शांत सरळ सिंपल, जास्त मेकअप नाही करत, काही नाही करत, एकदम सिंपल पोरगी आहे. जशी मला आवडते ना तशीच एकदम माझ्या टाईपची पोरगी आहे. आता आई पोरी पाहते माझ्यासाठी, पण मला ना एवढ्या पोरी आवडल्या नाही त्या. आणि आई म्हणते लग्न नाही करत का, लग्न नाही करत का. हा अजूनपर्यंत एकही पोरगी मला अशी आवडली नाही, पण हे पोरगी आवडली राणी. राणी पण चार वर्षानंतर शिकायला आली आणि चार वर्ष म्हणजे ना आता किती वर्षाची असेल ती. आणि आपल्याला आम्ही कसं विचारावं आता इले हे हे विचारायला नाही एखादी दिवस पाहून ना आणि तिले प्रपोज करतोच मी. मला आवडायला लागली ही पोरगी, पण कसं बोलावं हिच्यासोबत. हा मस्त मासूम आहे बिचारी आणि एकदम म्हणजे सरळ सिंपल आहे बिलकुल. अशी जास्त बडबड नाही, काही नाही, जेवढं बोललं तेवढंच उत्तर देते. मला अशाच पोरी आवडते शांत. पाहतो समोर कसं जमते तर बोला तर लागणच, नाही तर डायरेक्ट तिच्यावाल्या घरी अं, माझ्या आईले आणि बाबाले रिश्ता पाठवू का?
काय बडबड करते आणि काय नाही काय माहिती सर. आलो बाई घरी आ लाडकी बहीण योजना फॉर्म भरून. हा झालं बाई, आता आता उद्यापासून कामाला लागा लागन आता. चला ना हो घरात. अय चंदा चल ना घरात जाऊ ना. बाकीच्या तर गेला आणता गिनता तिच्यावाल्या तिकडून घरी. चला ना चाय घी पिऊ ना, रोशनीला चाय मांडायला लावतो. चाल हो अंजनी बाई, तू मार बसूनच बसून राहिली, आम्हीच फिरलो इकडं, तू एक कामात आम्हीच केले बुवा. आणि तू मार बसून होती बापा.
काय करू मग, माय पाय नाही दुखत का बिचारे? माय मायाकडून नाही होत बापा नुसतं चाल नाही टंग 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 टंग.
चाल मग चाय प्याले, रोशनीला मस्त चाय मांडायला लावतो. अमाय बाई घरी नाही जा लागन का? घरी जा लागन आता, स्वयंपाक पाण्याचं पाहा लागन, कवटा भर इंधन घेऊन या लागन, थोडंसं इंधन नाही तर काही. हा घराचं काही काही आणलं नाही, गॅस गॅस आता किती दिवस चालते आणि किस किती दिवस नाही, लय दिवस झाले भरूनच आणली नाही. आता एक दीड महिना झाले आता. गे गेलं गेलं अन्नातल्या मनात ना रात्री कुठं जात तशी बिचारे काड्या आणाले, पहिलेच आणून ठेवतो काड्या. अ, चाल ना त्या पुरीले मांडायला लावतो ना चाय, चाल ना.
अमाय दिवसभर आपण चायच तर पेलो हो. आ ते समोसे न चाय सारं पोट डमडम झाल्यासारखं लागून राहिलं. आ घरी गेल्यावर स्वयंपाक मी मायापुरतात नाही करत बाई. आ अरुणच्या बाबापुरता करतो, मायापुरता नाही करत मी.
खरंच हो बाई, चाय पी पिऊ लयच खरंच ॲसिडिटी झाल्यासारखी लागून राहिली मला. मला एकच तर लागून राहिलं. मी नाही पेत बाप्पा आता चाय. जा बाप्पा मग जाता तर जा.
हो जातो ना. शकुनीबाई तिकडूनच गेली गंगासोबत. आणि मला तर भलं बेकार वाटून राहिलं बाई तिचंवालं ऐकलं तर. हां, लयच बेकार वाटून राहिलं हो तिचंवालं.
हो हो बेकार वाटणारच आहे. अहो, तिची जाऊ मोठी बदमाश आहे व ते. हा लयच बदमाश आहे व ते वाली. आता हे आहे शकुनीबाई गरीब आहे, तिचा बिचाराचा एका हातही मोडका आहे व. हा शकुनीबाईचा कसंही तरी काम करते होते बिचारी. आता तिला इलाज नाही न काही नाही म्हणून करते. हा आता तिचं पोरगं म्हणते बिचारा जाऊ नको जाऊ नको म्हणून, पण ते तिले गमतही नाही आणि पुन्हा असं वाटते की दोन पैसे तेवढेच घरात येते बा म्हणून ती वाली जाते तरी. नाही तिचा हातही मोडका आहे व. हा तिले तर द्यायला पाहिजे, तिचं नाव पडायला पाहिजे. पण आता काय माहीत, तिचं नाव आहे म्हणते पण सगळ्यात खा म्हणजे खाली आहे म्हणते तिच्या अकाउंटमध्ये. तर मग आता तिच्या अकाउंटमध्ये अर्धे व्हायला पाहिजे, मग अर्धे आणि तिच्या जाऊच्या दोघीले सारखंच द्यायला पाहिजे बाप्पा. हे कोणतं एकालेच आणि ते बाई देत नाही तिले पैसे, मला माहीत आहे. हा नाही भानगुडी आहे तिला, नाही ते नाही देणार, नाही देणार नाही नाही. तिनं दोन वेळा उचलले बी, मग नाही देणार काय नाही देणार, देतच नाही ते.
आणि शकुनीबाई काही एवढी भानगुडी नाही होती का तिच्याकडून कुठं एवढे भांडणं होते हो.
ते म्हणून तर फायदा उचलून राहिली हो तिची जाऊ, म्हणून फायदा उचलून राहिली. आणि त्या पोट्ट्याही बदमाश आहे तिच्यावाल्या तीनच्या तीन आहे. नाही ते करतो म्हणे, म्हणा तिचं पोरगं आहे ना करन ना ते कानून कायद्यानं करन ना, भांडण झगडण नको करू म्हटलं तिले, कानून कायद्यानं कर काय करायचं तर. अमाय भांडण नाही काय करते हो ते, नाही करत भांडण गिंडण. चाल बाई मी जातो मग घरात. आता तुम्हाला या म्हटलं तर येतही नाही बाप्पा. हा चला ना पोहे मोहे करतो, चाय नाही पेत.
जाऊ दे बरं बाई, तुला पागल करतं बाप्पा निर्मलाबाई कधी कधी. अहो तुले म्हणून राहिलो ॲसिडिटी झाली ॲसिडिटी झाली.
हो ना बाई, पोहे नाही तर ॲसिडिटी होते हो, पहिलेच कच्चर लागून राहिलं ते समोसे न चाय पिऊन. चाल चालू अंजनी बाई चालत असेल तर मी जातो बाप्पा.
चालू निर्मलाबाई, मी जातो.
गेल्या बाई, चला मध्ये घरात जा लागन, काय चालू आहे ना काय नाही माझ्या घरी. रोशनी आता स्वयंपाक पाणी तिचे दिवस भर जाऊन सहावा महिना लागला तर तिलाही मोठा कंटाळा येऊन राहिला, तर मला थोडंफार करू लागन लागन बाई तिले आता. बाई बाई किती वेळ झाला बबिता आलीच नाही अजून एवढा वेळ? आ ए भांडे मांडे तर घातले मी ना, आता स्वयंपाक गिंपाक करून घेऊ का? नाही तर नाही केला तर राग घेईन बापा इले बबिताले. हा नाही तर थांबून जातो थोडीशी, आणि मग आल्यावर पाहतो करू लागीन थोडंसं तिले. हा दिवसभर ते काय होईना काय नाही, कायची योजना कायची योजना करत करत गेल्या बापा दोघी तिघी बी, काय बहिणीसोबत काय म्हणते ना कोणती योजना होय तर. नाही तर चाल कणिक माणिक भिजून घेतो थोडीशी, भाजी माझी चिरपाय चिरचार करून घेतो, डाळ भाजीच मांडा मांडा लागन, पालक दिसते बापा घरात पालक, मग तर काही दिसत नाही. हा पालक पालक डाळ भाजीच बनवा लागन, थोडीशी चुलीवरच मांडून देतो नाही तर डाळ, आणि एका इकडं भात मांडून देतो चुलीवर. हा काही बनवून ठेवा लागन, नुसतं वरण भात तरी मांडून ठेवतो, तेवढीच तिची मदत.
काय म्हणतो बा पिंकी, काय झालं बा? आई कधी येते बाई? आई कधी येते मायवाली? किती वेळची गेली मी शाळेत गेली होती तेव्हापासूनची मायवाल्याला पुन्हाच गेली आई, मला सांगितलं नाही. थांब बरं, येऊ दे बरं तिले, माझ्यासाठी काय आणते न काय नाही तर माहित नाही. हा, काही आणलं तरी पाहिजे. आणि मला शाळेत देव जाऊ दिलं सकाळी आणि चुपचाप चालली गेली एकटीच. हा, मला येऊ द्या लागत होतं ना, शेतीत गेली आई शेतीत. हा, आणि मला सोडून गेली एकटी शाळेत जाय म्हणे, मी कुठंच जात नाही म्हणे, वावरात जातो म्हणे, आणि चालली गेली एकटीच. हा, मला येऊही नाही दिलं. थांब बरं, आल्यावर तिले चांगली हम्म, बोलतो मी आता, चांगली बोलतो. नाही तर बाबाले नाव सांगतो, तिनं माझ्यासाठी काही आणलं तर बरं. हा, नाही तर मग तिचं नाही का बाबाला नावच सांगतो, तिनं आणले पाहिजे माझ्यासाठी केळं. हा, हे आणलं पाहिजे आंबे, केळं आणले पाहिजे, आंबे आणले पाहिजे. तिनं काय आणते ना काय नाही का, आता आणते का नाही आणत तर आणते आणते आणते. हा, म्हणे म्हणे ते तू माय म्हणे आणतो म्हणून, आणि पिंकीला सांगा म्हणे अं, शाळेतून आल्यावर. आणि कुठं नाही हो बाई तू? ते शेतीत गेली का म्हणे, मित्र गेली, ते काहीतरी फॉर्म वॉर्म भरायचा होता म्हणते तिले, तर म्हणून गेली. ते येते ना, आलीच असन आता बसता बरोबर गी असन ते. येन ना येन ना येन, आणन आणन. तुझ्यासाठी काय पाहिजे तुला? आंबे पाहिजे? हा, आंबे खातो का तू आता? आंबे नको खाऊ पावसाचे, अळ्या राहते त्याच्यात, आंबे नाही खावा आता. आणि ते काय म्हणते त्याले, अन केळं खाजो, केळं. हा, केळ केळं खाजो, केळ आण तू माय केळ, नाही तर त्या बापा ना त्या बाप तर आणतेस हो. हा, रोजच आणते काही नाही काही, तरी पण खारेच पाहिजे तुला. कधी आणलं माय बाबानं? काल आणलंच नाही माय बाबानं. मग आज अं, माहित नाही आणते का नाही आणत. बाबाला वेळच भेटत नाही. हा, बाबाला कुठं वेळ भेटते? आठवणच राहत नाही बाबाले, बाबाच्या गाडीवरच राहते. हा, अंगूर राहते, आंबे राहते, पण घरी आणतच नाही. हा, आठवणच राहत नाही. आता फोन करून सांगा लागन बाबाले आणाले. मला आज लय इच्छा होऊन राहिली आंबा खायची. कर बापा फोन करतो ते. चल घरात चल, मी वरण लावून देतो ते याच्यावर, अं, चूल पेटवतो आणि थोडंसं वरण मानून देतो आणि भाजी माझी चिरू चार करतो. चल, अभ्यास गिभ्यास नाही करायचं का तुला? अभ्यास गिभ्यास नाही करत? लय मोठा दिला वा अभ्यास आजी, मग लय मोठं लिहायचं आहे माया, वाचायचं आहे. चल, मी बी अभ्यास करतो. आणि तू काय मानतो, काय बनवतो आपल्या घरी? आणि तू स्वयंपाक करतो? हो ना माय, काही नाही काही मांडा लागत ना. तू माय आता कधी येते न कधी नाही. हा, चल बरं मानतो, चल बरं, चल बरं, लय झाल्या गोष्टी, चल चल बरं.